श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. दैनंदिन जीवनामध्ये ना आपल्याला खूप सारे प्रश्न असतात बघा, आणि काही काही प्रश्न असे असतात ना जिथे आपल्याला खरंच कळत नाही की ही गोष्ट मी करू का नको करू, होय का नाही, हे बरोबर आहे का चूक आहे. अनेकदा असे द्विधा मनस्थितीमधले प्रश्न असतात जिथे आपण पूर्ण कन्फ्यूज होऊन जातो आणि आपल्याला लक्षातच येत नाही की योग्य निर्णय हा काय, आपण कुठल्या रस्त्याने जावं हे आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेस आपल्याला स्वामी महाराज मार्ग दाखवतात. मग स्वामी महाराजांकडनं योग्य उत्तर कसं मिळवायचं, आपल्याला महाराजांना कौल कसा लावायचा, त्यांची आपल्याला साथ कशी ला-, जोडायची, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या, अ, सगळी माहिती व्यवस्थित लक्षात येईल आणि माहिती खूप उपयुक्त आहे, तुम्हाला या माहितीची खूप मदत होईल. प्रश्न तर बघा आपले खूप असतात, जसं की एखादं नवीन घर घेताना किंवा प्लॉट घेताना हे घर किंवा प्लॉट मी घेऊ का नको, नोकरी लागेल का नाही, किंवा मग एखाद्याला उसने पैसे मागितले मग तो परत देईल का, मग त्याला उसने पैसे देऊ का नको घेऊ, गाडी, अ, गाडी घ्यायची आहे मग ती गाडी आता घेऊ का नको घेऊ, एखादं विवाह स्थळ, अ, साठी स्थळ चालून आले मग त्याला ते लग्न जमेल का नाही जमेल, असे तुमचे अनेक प्रश्न असतात बघा. किंवा मग पहिलं बाळ आहे मग दुसऱ्या बाळासाठी चान्स घेऊ का नको, सोनं खरेदी करू का नको, किंवा तुमचे अजून पर्सनल तुमचे काही, अ, प्रॉब्लेम्स असतील ज्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज असताल, ते सुद्धा प्रश्न यामध्ये तुम्हाला मांडता येतील. द्विधा मनस्थितीमध्ये ना आपल्याला आपण खूप कन्फ्यूज असतो. मग अशा वेळेस आपल्याला ना कोणाची ना कोणाची तरी मार्गदर्शनाची गरज असते. आपल्यासाठी आपले आई वडील तर प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करतच असतात, पण एक ठराविक वेळेनंतर ते सुद्धा म्हणतात की नाही बाई आता तू तुझं बघ, कारण की काय होतं ना उद्या काही झालं तर परत तूच म्हणणार की नाही वाईट झालं तर तुमच्यामुळेच झालं. त्यामुळे अशा वेळेस आपल्याला, अ, मार्गदर्शनाची गरज असते. तर आपल्याला, अ, यासाठी आपल्याला महाराजांना प्रश्न विचारायचे की पुढे जाऊन आपलं कुठलं नुकसान होऊ नये, त्यामुळे आपल्याला कुठला त्रास होऊ नये, त्यासाठी आपल्याला महाराजांना प्रश्न विचारायचे. एक द्विधा मनस्थितीचं एक उदाहरण देते. आता समजा आपल्याला एखादा कपड्याचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि आपण गाळा वगैरे सगळं बघितले आणि आपल्याला आता ते दुकान स्टार्ट करायचंय. मग अचानक कोणीतरी येतं आणि म्हणतं तू तिथं गाळा बघितलाय, तिथे काय दुकान चालणार आहे, किंवा कपडे तर कपड्याचे दुकानं तर आता सगळीकडे झाले, तुझा कसं काय चालेल. मग आपण अशा वेळेस कन्फ्युज होऊन जातो की अरे मी सगळं ठरवलं होतं, पण आता असं बोलल्यामुळे कुठेतरी एक नकारात्मक आपल्या डोक्यात विचार सुरू होतात. मग अशा वेळेस आपल्याला महाराज महाराज उत्तर देतात बघा. तर आता तो प्रश्न कसा विचारायचा मी तुम्हाला सांगते. प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला देवघरात तुमच्या, अ, स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिथे तुम्हाला आधी, अ, बसायचंय, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. जर तुमच्याकडे, अ, स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुमच्याकडे, अ, छोटासा का होईना कॅलेंडरवर असेल, आणि मी तर नेहमीच सांगत असते की आपण ज्या गुरुची सेवा करतो त्याचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याकडे पाहिजे.
कॅलेंडरवर फोटो असेल, नाहीतर मग एखादा पर्समध्ये वगैरे असेल, पण तुम्ही छोटा दहा रुपयाचा का होईना तुम्ही फोटो घ्या असं मी तुम्हाला म्हणेल. तुम्हाला सेवा करायची ना, तुमच्याकडे छोटासा का होईना फोटो पाहिजे. आता देवघरासमोर बसायचंय, खाली बसायला आसन घ्यायचं, मग दिवा अगरबत्ती लावायची आणि मग असे दोन व्हाईट कलरचे छोटे कागद घ्यायचे. दाखवते मी. असे दोन व्हाईट कलरचे छोटे कागद घ्यायचे. कागद घेताना हे सेम घ्यायचे बघा, सारख्याच आकाराचे, सारख्याच रुंदीचे, सारख्याच लांबीचे सेम घ्यायचे. एक छोटा एक मोठा घ्यायचा नाहीये. आता व्हाईटच कलर असला तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही लाल घेऊ शकता, पिवळा, तुम्हाला जो कलर हवा तो घेऊ शकता, फक्त काळा घेऊ नका. आता एखादा लाल घेतलाय एखादा पिवळा घेतलाय असं करायचं नाही. घेतले तर दोन्ही पण लाल घ्या, घेतले तर दोन्ही पण पिवळे घ्या, एक वेगळा एक वेगळा असं करायचं नाही. आता कागद घेतला की त्याच्यावर पहिल्यांदा तुम्हाला इथे श्री स्वामी समर्थ लिहायचंय. दोन्ही पण कागदावर श्री स्वामी समर्थ लिहायचंय. तुम्हाला उलट दिसत असेल कदाचित, पण मी ते श्री स्वामी समर्थ लिहिलंय. आणि मग मध्ये तुमचा प्रश्न, मग तुमचं काही पण असू असू शकतं की घर घेऊ का नको, नोकरी लागेल की नाही, किंवा मग गाडी घेऊ का नको, मग बिझनेस स्टार्ट करायचा आहे करू का नको, असे तुम्हाला प्रश्न लिहायचा. एका वेळेस एकच प्रश्न लिहायचा. आपली यादी खूप मोठी असते त्यामुळं घेताना एकच प्रश्न घ्यायचा. एक प्रश्न लिहायचा आणि खाली एका चिठ्ठीवर होय आणि एका चिठ्ठीवर नाही असं तुम्हाला लिहायचंय. परत एकदा सांगते, वरती दोन्ही साईडला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, मध्ये तुमचा प्रश्न आणि खाली होय एका चिठ्ठीवर, नाही एका चिठ्ठीवर असं तुम्हाला लिहायचंय. नंतर ह्या चिठ्ठीच्या घड्या घालायच्यात, कागदाच्या घड्या घालायच्यात. घड्या पण घालताना दोन्हींच्या पण घड्या सेमच घालायच्यात, एकाची मोठी एकाची छोटी असं करायचं नाही. हे बा, मी दोन्हीच्या सेमच घड्या घातल्यात, काहीच फरक नाही. दोन्हींच्या सेमच घड्या घालायच्या आणि मग ह्या चिठ्ठ्या असं करून महाराजांच्या फोटोपाशी किंवा मूर्तीपाशी तुम्हाला ह्या ठेवायच्यात. मूर्तीपाशी ठेवल्यानंतर तुम्हाला महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी नसेल जमत तर तुम्ही एक माळ सुद्धा जप करू शकता. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा होऊनच जाईल. आणि तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही पाच मिनिटं का होईना शांतपणे महाराजांच्या इथे बसून तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करू शकता. त्यानंतर महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची की महाराज की मी या या गोष्टीसाठी हा हा निर्णय घेणार आहे, तर मला माझी द्विधा मनस्थिती झाली, मला कळत नाहीये की मी कुठला निर्णय घ्यावा, तर महाराज तुम्ही मला मदत करा, माझ्यासाठी जो योग्य निर्णय असेल, जे माझ्यासाठी योग्य उत्तर असेल ते तुम्ही मला द्या. महाराज तुम्हीच माझे आई वडील आहात, त्यामुळे तुम्ही मला योग्य तो निर्णय द्या आणि तुम्ही जो निर्णय माझ्यासाठी घेताल तो मला मान्य असेल, त्यामुळं महाराज मला मदत करा आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि मग त्या चिठ्ठ्या तुम्ही तुमच्या घरात लहान मूल असेल तर त्याला बोलवून त्यातली एक चिठ्ठी उचलायला नसेल तर तुम्हीच त्यातली एक चिठ्ठी उचलायची आणि जे उत्तर आता ही चिठ्ठी मी उचलली आहे त्यात होय उत्तर आले तर समजायचं की महाराजांनी तुम्हाला ती गोष्ट करायला सांगितली. आता जर नाही उत्तर आलं तर तिथं नाहीच करायचं. आता जर तुमच्या मनात एखादी गोष्ट असेल की समजा आता तुम्हाला नोकरी करायची आणि मग तुम्ही सगळी तयारी तुमची झाली आणि तुमच्या मनात होय असेल आणि महाराजांनी तुम्हाला नाही सांगितलं तर तुम्ही ते महाराजांचं योग्य उत्तर समजूनच तिथनं नाहीच तर नाहीच करायचं. कारण की कसं असतं ना, आपण क्षणाचा आत्ताचा विचार करतो पण महाराजांना आपला भविष्यकाळ सुद्धा माहीत असतो. त्यामुळं महाराज आपल्यासाठी योग्य काय आहे ना ते आपल्याला तेच सांगतात. त्यामुळे उगाचच मग अशा वेळेस म्हणायचं नाही की असं कुठं असतं का, चिठ्ठ्या टाकल्याने कुठं होतं का काय, का तर आपल्या मनाविरुद्ध आलं म्हणून, तर तसं नाही करायचं. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की योग्य वेळ आली ना की आपल्याला जे पाहिजे, जे महाराज आपण ठरवलेलं असतं ते महाराज आपल्याला देतातच. मग भलेही आज नाही दिलं मग त्यावेळेस अशा वेळेस नाराज व्हायचं नाही, उद्या किंवा काही वर्षांनी का होईना आपल्यासाठी ते महाराज देतातच. एखादी गोष्ट आपल्याला आता मिळाली नाही, का मिळाली नाही की त्याचे आपल्याला काहीतरी तोटे असतील. प्रत्येकाचंच आयुष्य एकसारखं नसतं ना, त्याचे पुढे जाऊन आपल्याला काहीतरी तोटे असतील, त्यापासून आपल्याला नुकसान होणार असेल म्हणून आपल्याला ते आत्ता दिलं नाही, असं महाराजांचं समजून आपण तो स्वीकार करायचा त्या निर्णयाचा. तिथे नाराज व्हायचं नाही किंवा वाईट वाटून घ्यायचं नाही. एखादी गाडी घ्यायची आणि तुमच्या मनात खूप असेल इच्छा की हा मला गाडी घ्यायची गाडी घ्यायची, पण महाराजांचं उत्तर नाही आलं, महाराजांना नाही वाटत तुम्ही गाडी घ्यावं, तर ती नाहीच तुम्ही समजा. कारण की काय होतं ना, तुम्ही आत्ता गाडी घेताय, तुम्हाला माहितीये की ठीक आहे छान छान होईल, पण पुढे जाऊन कदाचित तुम्हाला त्यापासून काहीतरी नुकसान पण होणार असेल ना, काहीतरी तुम्हाला अडचण येणार असेल, त्यामुळे महाराजांनी आत्ता सांगितलं की ती नाही घ्यायची. तर नाही तर महाराजांच्या नियमांचं तुम्हाला उल्लंघन करायचं नाहीये. विश्वास ठेवून तुम्हाला महाराजांसमोर प्रत्येक पावलावर पाऊल ठेवायचंय. आयुष्यात जे काही भेटलं ना ते स्वामींची कृपा समजा आणि जे नाही भेटलं ना ते स्वामींची इच्छा म्हणून त्याचा स्वीकार करा. आपण ना असं नेहमी म्हणत असतो की माझा देवा घर दे, गाडी दे, विवाह जमू दे, नोकरी लागू दे, आपले अनेक प्रश्न असतात. पण कसं असतं, ज्यावेळेस दे दे म्हटलं की लगेच आपल्याला देव देत नाही बघा. ज्या वेळेस द्यायचं ना त्यावेळेसच देव आपल्याला देतो. त्यामुळे उगाचच नाराज होऊ नका. स्वामी तुम्हाला नक्की योग्य उत्तर देतील. तुम्ही नक्की हे एकदा करून पहा, कारण की बऱ्याच जणांचे अनुभव आहे, बऱ्याच जणांना स्वामींनी योग्य उत्तर दिले आणि त्यामुळे त्यांचं चांगलंच झाले. माझ्या पण आयुष्यात खूप सारे अनुभव आहेत. एके दिवशी मी सेपरेट व्हिडिओ करेलच त्या विषयावर. तर आजच्या पुरतं एवढंच होतं. रोज स्वामी सेवा करा, स्वामींची नित्य सेवा करा, स्वामी समर्थ जप करा, स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणा. नाही जमलं तर तुम्ही घरात लावा.
आणि नाहीच काही जमलं तर काम करता करता स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा जप तरी करा. नक्की तुमच्या स्वामींना आपल्याला प्रत्येक संकटातनं मार्ग काढायला मदत करतात बघा. त्यामुळे एकदा तुम्ही स्वामींना शरण जा. तर अशी ही असा हा उपाय मला तुमच्याशी शेअर करायचा होता की आपण स्वामींकडनं उत्तर कसं मिळवायचं. बरेचसे प्रश्न असतात ज्यामुळे आपल्याला खरंच कळत नाही की काय करावं, त्यामुळे पुढे जाऊन आपलं नुकसान होतं, चुकीचा काही निर्णय घेऊ नये. त्यामुळे आपल्याला स्वामींकडनं उत्तर कसं मागवायचं त्यासाठी हा व्हिडिओ केला. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅ माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि नवीन असल्यास चॅनलवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.